तुम्हाला पाठवलं की.
ते नाहीत बसले, त्यांच्या विरोधात बसले.
आज या ठिकाणी सातारा जिल्हा कार्यालयासमोर दादासाहेब शामराव जाधव, राहणार नढवळ, हे नडवळगावचे रहिवासी असून येरळवाडी धरणातील मच्छीमार असून ते पारंपरिक मच्छीमार आहेत आणि त्यांच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी मी दत्तात्रय एकनाथ पाटोळे, ग्रामपंचायत सदस्य बनपुरी, मी बी एक मच्छीमार आहे. या येरळवाडी धरणामध्ये आंबवडे, नढवळ, येरळवाडी, बनपुरी या गावचं क्षेत्र गेलं. यात ही चार गावाच्या क्षेत्रावर येरळवाडी हा डॅम बनला आहे. या डॅमवरती एक 545 हेक्टर क्षेत्रावर वेदावती धरणग्रस्त मच्छीमार संस्था 1985 साली बनलेली असून या संस्थेला 2014 साली मच्छीमारीचा ठेका देण्यात आला. पहिली जुनी ही पास पद्धत होती, शासनाच्या ताब्यात तलाव होता. 500 हेक्टरच्या वर तलाव असल्यामुळं ते शासनाच्या ताब्यात होता. तर त्या तलावावर 2016 साली हे आम्हाला काही संस्थेच्या जुन्या संस्थेमुळं वाद होता किंवा नवीन संस्था लागली, त्यात वादात ह्या स्थानिक मच्छीमारांना सभासद करून घेण्यात आलं आणि 2019 नंतर कोविड काळाच्या दरम्यान जे 2-3 वर्षाचा पिरियड होता त्या काळात ती सभासद व बिन कागदोपत्री कुठलं नोटीस न देता त्यांचं सभासदवर रद्द केलं आणि आता सभासद रद्द करून कुणालाही माहीत नाही, सर्व लोक हे अशिक्षित आहेत. या तीन गावचे मच्छीमार ही जे आहे ते अशिक्षित आहेत. येरळवाडी, बनपुरी, नढवळ ही ती अशिक्षित आहे ती. तर त्यासनी गावगुंडाकडून त्या संस्थेकडून काही गुंड ठेवून घरी घरी जाऊन धमक्या देऊन मारहाण केली जाते किंवा तलाव क्षेत्रात फिरायला गेलं काय झालं कोणाला खायला सुद्धा मासं दिलं जात नाही. तर ठेका आहे बघितला तर 50,000 रुपयाचा असेल, पण शासनाने ही ठेका पद्धत ही रद्द करून तलाव हा जास्त क्षेत्राचा आहे, 200 हेक्टरपर्यंत तलाव असेल तर ते ठीक आहे, पण 500 हेक्टरच्या वर तलाव असल्यानंतर काय तर त्याला शासनानं बंधनं घालावी. ती आज उजनीसारखा डॅम असेल, उरमोडीसारखा असेल, मोठमोठ्या धरणामध्ये पास पद्धत आहे, तसं आम्हालाही पास पद्धत करावी. जुनी जी पद्धत आहे ती आम्हाला तशी लागू करावी. येरळवाडी आणि नढवळ गाव हे तर पूर्ण पुनर्वसित गाव आहे. प्रत्येक व्यक्ती ही प्रकल्पग्रस्त आहे येरळवाडी डॅमची. तर त्या लोकांना सगळ्यांना न्याय मिळावा, ठेका हा रद्द ह्या संस्थेचा रद्द व्हावा आणि संस्था ही सरकारी कर्मचाऱ्यावर चाललेली संस्था आहे आणि जी सरकारी कर्मचारी सभासद शासनाची परवानगी घेऊन झालेत का असेच बोगस झाले त्याची बी कारवाई, त्याची तपासणी करून त्यांच्यावर योग्यशीर कारवाई करावी असं माझं म्हणणं आहे. 70 वर्षाचे जे काही आता झाले असतील लोक, ते पहिले शासकीय कर्मचारी असतील, त्यांची बी शहानिशा झाली पाहिजे की AR ऑफिसनं, परत मत्स्य ऑफिसनं, मत्स्य विभागानं, कलेक्टर ऑफिसनं ह्यांनी ही सगळ्याचं बैठक घेऊन ही ती मिटवलं पाहिजे गाणं. की आज दुसरा दिवस आहे, ही व्यक्ती बिना अनापाण्याची बसलेली आहे, पाणीचा थेंबसुद्धा त्या व्यक्तीनं घेतलेला आहे. सर्व लोकांनी ह्या गरीब लोकांच्यासाठी आवाज उठवावा, शासनाकडे मागणी मान्य करावी असं मी तीन गावांच्या मच्छीमारांच्या वतीनं मी मागणी करत आहे.